मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी म्हणजेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय स्पष्ट करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी शासन निर्णय स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. आताची मोठी ब्रेकिंग न्यूज, शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी पगार संदर्भात आनंदाची बातमी, जाणून घ्या नवीन अपडेट. या बातमीचे शीर्षक आहेत, शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी यांच्या पगार संदर्भात आनंदाची बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून कर्मचाऱ्यांसाठी आनंद शासन निर्णय निर्गमित. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2024 सन 2024-25 चे अनुदान वितरण संदर्भातील महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. आज आपण आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती, चला तर पाहूया अनुदान वितरण संदर्भातील शासन निर्णयाच्या संदर्भात शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी देणारा आहे. विविध लेखा शीर्षाच्या माध्यमातून अनुदान वितरित करण्याचा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक 8 जानेवारी 2025 ला निर्गमित करण्यात आला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या या शासन निर्णयामध्ये विविध लेखा शीर्षका अंतर्गत लेखा शीर्षकांना अनुदान वितरित करण्यात आलेला आहे. हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. शासन निर्णय स्पष्टीकरण. प्रथम प्रस्तावना पाहू. प्रस्तावनेत काय म्हटलं ते पहा, ते आता आपण जाणून घेऊया. वित्त विभागाच्या अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त असलेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे आणि माननीय आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे तो पहा. शासन निर्णय त्या अनुषंगाने निर्गमित केला. निर्गमित केलेल्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. शासन निर्णय सन 2024-25 च्या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून भीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढील प्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. या शासन निर्णयामध्ये शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्याकडून वितरित अनुदान विविध लेखा शीर्षाखाली वितरित करण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. आणि या सदर शासन निर्णयात अनुक्रमांक 1 ते 31 लेखा शीर्ष समाविष्ट करण्यात आले आहे असून त्यांना हा निधी शासनाच्या नियमास व अटीस अधीन राहून मान्यता देण्यात येत आहे. शासन निर्णयातील काही महत्त्वाच्या सूचनाही लक्षात असू द्या. यामध्ये काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या आपण या ठिकाणी पाहूया. तिसऱ्या क्रमांकाची सूचना महत्त्वाची आहे. ज्या उद्देशासाठी निधी अथवा अनुदान मंजूर झाले आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही, तसेच इतर लेखा शीर्षकाकडे वळती करता येणार नाही. आणि त्यानंतर महत्त्वाची सूचना 12 क्रमांकाची सूचना आपण या ठिकाणी पाहू. शासनाद्वारे देण्यात येणारे वेतन अनुदान लाभार्थ्यांना बँक अकाउंटमध्ये ECS द्वारे प्रदान करण्यात बंधनकारक राहील. कोणत्याही परिस्थितीत हे वेतन अनुदानाची रक्कम एकत्रितरित्या व ऑफलाईन पद्धतीने वितरित करण्यात येऊ नये हे लक्षात असू द्या. असा अत्यंत महत्त्वाच्या सूचना आपण या ठिकाणी पाहू शकता. अशा प्रकारचा शालेय शिक्षण विभागाचा शासन निर्णय तो आपण शासनाच्या संकेतस्थळावर संकेत अंकाच्या सहाय्याने सुद्धा पाहू शकता. या शासन निर्णयाची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला उपलब्ध करून देत आहे. कृपया डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करून लिंक ओपन करून हा शासन निर्णय संपूर्ण पाहणे ही विनंती. शासन निर्णयाची लिंक ही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. सदर निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. Thank you very much for watching this video.